आज आपण तोंडलीची भाजी बनवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी अशी तोंडली घेतली, त्याची चार काप करायचे. हे बघा, ही तोंडली अशी घेतली मी, त्याची चार काप करायचे. जरा मोठी तोंडली असेल तर त्याचे असे मधूनसुद्धा चार भाग करू शकता. आता ही तोंडली घेतलेली आहे, त्याच्यासाठी कांदा, कढीपत्ता, मसूरची डाळ, गरम मसाला, मीठ, लाल तिखट, मोहरी आणि हळद आणि असा उभा चिरून कांदा घेतला आहे. त्यासाठी आता ग गॅसवर कुकर ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल घालू आपण. पहिल्यांदा आपण राई टाकू, नंतर कांदा टाकू, त्याच्यानंतर कढीपत्ता टाकू, थोडं परतून घेऊ. कांदा परतल्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट घालू, अगदी अर्धा चमचा, ते परतून घेऊ. त्याच्यानंतर मसूरची डाळ घालू, त्यावर धुतलेली तोंडली घालू. काही लोक तेंडली पण म्हणतात आणि काही लोक तोंडली पण म्हणतात. ते परतून घेऊ. नंतर थोडी हळद टाकू, अगदी थोडी टाकायची. गरम मसाला टाकू, अगदी थोडा, पाव चमचा. नंतर मीठ घालू. मीठ आपल्या आपल्या चवीनुसार घालायचं. काही लोक मुगाच्या डाळीत पण करतात, परंतु मला मसूरच्या डाळीत आवडते तोंडली केलेली.
अगदी थोडं पाणी शिंपडू, आपल्याला सुकी भाजी बनवायची. त्याच्यानंतर कुकरचं झाकण लावून घेऊ. स्लो गॅसवर दोन शिट्ट्या काढून घेऊ. आता आपण कुकर खोलून घेऊया, बघूया भाजी झाली का. छान शिजलेली भाजी छान. वरती कोथिंबीर पेरूया. आता ही भाजी चपातीसोबत छान लागते किंवा भाकरीसोबत पण छान लागते. या जेवायला.